नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण भामरे गावातील प्रगतशील शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बुरशी, आता जे मका पिक आहे, पिकांमध्ये जी बुरशी लागत आहे, खालून जेव्हा तुऱ्यामध्ये मका येत असतो आणि सुकून जाते, त्याच्यावर आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, एका प्रगतशील जाणकार शेतकऱ्याचं आपल्याला मनोगत हे सगळ्यात महत्त्वाचं असतं, कारण फसवणूक खूप होते. शेतकरी मित्रांनो, दुकानदार काय कृषी केंद्रावर गेलं तर दुकानदार फसवत असतो, कंपनीवाल्यांकडे गेलं तर कंपनीवाला नाना प्रकारच्या पावडर लिहून देत असतो आणि त्याच्यामुळे हारसमेंट शेतकऱ्याला होत असते. तर जाणकार शेतकऱ्याचं मुलाखत घेण्याचं एकच कारण असतं की आपल्या शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नको. दादा, आपलं नाव?
माझं नाव वैभव रावसाहेब पाटील, गाव भामरे.
तर दादा, तुम्ही आता मका किती लागवड केलेली?
आपल्या एकूण अकरा बॅगा मका लागवड आहे.
तर मागच्या वर्षी बुरशीचा प्रादुर्भाव झालेला होता तुमच्या प्लॉटमध्ये,
हो, भरपूर प्रमाणात बुरशीचा प्रादुर्भाव झालेला होता मागच्या.
या वर्षी आता बुरशीचा प्रादुर्भाव हा झालेला नाहीये तुमच्या प्लॉटमध्ये.
नाही,
पूर्ण प्रकारे जर त्यांचा मका पाहिला आजच्या कंडिशनला पूर्ण हिरवा आहे. शेतकरी मित्रांनो, नियोजन सगळ्यात महत्त्वाचं असतं. जर आपण एक चूक केली आणि ती चूक जर आपण परत परत दोहरत राहिलो तर आपल्याला मनुष्य म्हणता येत नाही, आपण जनावरांच्या संख्येमध्ये मोडलं जात असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक चूक केली त्याच्यावर जर योग्य प्रकारे निदान जर तुम्ही करू शकले नाही तर आपण म्हणजे मनुष्यामध्ये मोडू शकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, दादा त्यांनी ती जी मागच्या वर्षाची चूक आहे ती पूर्ण यावर्षी सुधारलेली आहे. तर सुधारण्यामागच्या त्यांनी कशा पद्धतीने सुधारलेली आहे, बुरशीला वाहक काय असतं, बुरशी आपल्या शेतामध्ये कशामुळे तयार होत असते आणि बुरशीला आळा कसा घालू शकतो आपण, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर दादा, आता तुम्ही किती एकर मका लागवड केली? पूर्ण
आपली साडेपाच एकर मका लागवड आहे सगळी
पूर्ण शेतामध्ये साडेपाच एकर मका लागवड झालेली.
लागवड.
हां वैभव दादा, सांगा बरं का बुरशीवर.
नमस्कार दादा, मागच्या वर्षी अतिप्रमाणात बुरशी होती आमच्या शेतात, किंवा आता यावर्षी नियोजन वाईज केल्यामुळे अति म्हणजे बुरशी नसल्याचाच प्रकार मला आढळला.
हम्म. कुठं आढळत आहे का तुम्हाला असं की तोटा सुकलेला आहे बा आता काय?
नाही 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 असा कुठलाही प्रकार मला आढळला नाही, कारण की नियोजनानुसार चाललं तर सगळं व्यवस्थित होतं दादा.
तर नियोजन करत असताना हम्म.
आणि मका लावण्याचं कारण नियोजन वाईज म्हणजे मक्याला कमी खर्च, वेळेची बचत आणि मेंटेनन्स जो खर्च आहे तो मक्याचा कमी आहे.
हां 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 म्हणजे
फक्त यावर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांनी मका लावलेला आहे त्यांनी नियोजन वाईज किंवा कुठल्याही कृषी अधिकाऱ्याच्या आधी न जाता स्वतः मनोगत मनाप्रमाणे वयस किंवा थोडं विचारपूस करून हीच मकाला मक्याचे नियोजन करावे.
हां म्हणजे असं लावला बा ही मका झाली ती मक्याचे वाहनं तर खूप असतात, पण जर बुरशीचं नियोजन चांगलं झालं नाही, खत नियोजन चांगलं झालं नाही, पाणी नियोजन चांगलं झालं नाही, तर आपल्या पिकामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव हा खूप वाढत असतो. तर वैभव आम्हाला सांगा की तुम्ही सुरुवातीला आता मका लागवड झालेला आहे, तुम्ही आता कमी खर्चामध्ये मक्याचं नियोजन केलं, किती खर्च केला आहे तुम्ही आता पाच एकरसाठी?
मक्याला मी फक्त अजूनपर्यंत सात हजार रुपये खर्च केलेला आहे.
हां, तर कसा केला आहे तेही सांगा आम्हाला.
आम्ही झेरॉनच्या फक्त पाच सहा बॅगा पाच सात बॅगा झेरॉन वापरलेलं आहे, दोन बॅगा युरिया वापरलेलं, तीन तीन चार बॅगा युरिया वापरलेला आहे, एक पोटॅशची बॅग वापरलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याच्या व्यतिरिक्त मी कोणत्याही प्रकारचं काहीही वापरलेलं नाही.
आणि तुम्ही फक्त एकोणचाळीस टक्केवालं जे झिंक येत असतं ते दोन वेळेस फवारणीद्वारे वापरलेलं आहे.
हो, तेच वापरलेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, झिंकचा फायदा असा असतो, जर तुमच्या पिकामध्ये झिंक जर वापरला आपण तर तुमच्या जे क्लोरोफिल असतं, झाडाचं क्लोरोफिल तयार करण्यासाठी जो पाला असतो तो सगळ्यात महत्त्वाचा असतो. जर तुमचा झाडाचा पाला जर हिरवागार असला तर जे आपलं ऊन पडत असतं, उन्हामधून जे क्लोरोफिल झाड तयार करत असतं ते चांगल्या पद्धतीने तयार होत असतं आणि झाडाचं अन्न जेवढं चांगलं तयार होत असतं तेवढीच झाडाची ग्रोथ ही, कारण की दोन गोण्या कमी दिल्या खताच्या तरी चालतील, पण जर तुम्ही योग्य वेळेस योग्य स्टेजला झिंकचा जर वापर केला आपलं उत्पादन वाढत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपण बुरशीवर बोलणार. शेतकरी मित्रांनो, तर वैभव दादा सांगा बरं का आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय असतं बुरशीसाठी?
बुरशीसाठी सगळ्यात नियोजित पाणी.
हम्म.
अति पाण्याचा प्रकार हा बुरशीला प्रकारच ठरतोच, कारण की जमीन अधिक नरम झाल्यामुळे मुळा मुळवाचे सळवर होते, त्यामुळे जे पाला हा करपतो वगैरे किंवा पिवळा पडतो याला कारणीभूत बुरशीच आहे,
हम्म. हम्म. हा, आणि पा- खाली जे बुरशी लागत असते त्याच्यामुळे मुळा खराब होऊन जात असता आणि वरच्या दिशेने अन्नद्रव्य जात नाही. त्यानंतर जो तुरामध्ये मका आल्यानंतर पूर्ण सुकून जात असतो.
सुकून जातो, कारण की खालून त्याला ताकदच मिळत नसल्यामुळे हा मक्का सुकण्याचं कारण एकच, अति पाणी आणि नरम जमीन.
तर हम्म. वैभव दादा, आता जमिनीमध्ये बॅक्टेरिया असतात, बुरशा असतात, त्याच्यावरही सांगा बरं का आम्हाला.
अति रासायनिकचा वापर केल्यामुळे चांगली बुरशी मेलेली आणि वाईट बुरशी मेलेली जमिनीची, त्यामुळे जमिनीवर अति म्हणजे अति बुरशी म्हणजे अति घातक बुरशींचा परिणाम दिसतोय, ऍक्टिव्ह होते.
हम्म. हां, घातक बुरशी ॲक्टिव्ह होत आहे आणि
त्यामुळे जे ही जैविक आहे, जसं टेडको ट्रायकोडर्मा आहे, रायझोबिमा आहे, मायकोरायझा आहे, ॲझोटोबॅक्टेरिया आहे, एनपीके कन्सो आहे, असे जैविक वापरल्यामुळे अनेक फरक पडतात.
ट्रायकोडर्मा, राय आपलं रायझोबियम असेल, ॲझोटोबॅक्टेरिया असे जीवाणू. हां
एवढं रासायनिक वापरल्यामुळे थोडं जैविक वापरून बघा,
हां, जैविक वापरल्यामुळे काय होत असतं, जमिनीतील जे बॅक्टेरिया.
जमिनीतली जी सुपीकता वाढत चालते, जे बॅक्टेरिया तयार होणार आहेत, बॅक्टेरिया जमिनीत तयार होतात, जीवाणू वाढतात जमिनीतले,
हम्म. आता तुमचा आता मागच्या वर्षाचा विचार केला, पूर्ण शेतामध्ये कुठेही गांडूळ सापडेल का तुम्हाला?
नाही कुठेच मिळणार नाही गांडूळ.
ग- गांडूळ का मेलं आहे तर जास्त युरियाचा वापर तुम्ही केलेला,
युरिया रात्री रासायनिक प्रकारे वापरल्यामुळे
पूर्ण गांडूळ हे मरून गेलेले आहे आणि
मरून गेलेले, कुठल्याही प्रकारे गांडूळ शेतीत राहिलेले नाही.
नाही गांडूळ राहिलेलं नाही तर आपले जे बॅक्टेरिया असतात, जीवाणू असतात, हेही शेतात राहिलेले नाही आज.
नाही.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही आता स्लरी बनवलेली होती, काय काय टाकलेलं होतं तुम्ही?
त्याच्यामध्ये गुळ होता, शेण होतं, वडाखालची माती होती, त्यानंतर मी ताकाचाही त्याच्यात वापर केलेला होता.
हम्म. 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 हां, आणि अजून काही टाकलेलं होतं?
अजूनही आपलं मायकोरायझा बेसन बेसन पीठ टाकलेलं होतं.
मायकोरायझा टाकलेला होता, बेसन पीठ टाकलेलं होतं, शेण टाकलेलं असेल, गोमूत्र टाकू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये अंडे टाकू शकता.
हो हो हो
अशा पद्धतीने तुम्ही स्लरी तयार करून आपल्या पूर्ण शेतामध्ये ठिबकचा वापरद्वारे आपण हे स्लरी सोडू शकतो. याच्यामुळे पूर्ण शेतामध्ये जीवाणूंची संख्या वाढत असते. आता जो तिसरा मुद्दा आहे की ही जी बुरशी आता तुमच्या प्लॉटमध्ये दिसायला लागली आहे किंवा दिसते किंवा लागण झालेली आहे, तर त्याच्यासाठी काही उपाययोजना करत असता अनेक शेतकरी कृषी केंद्रावर जाऊन बुरशीनाशक सोड आल्यानंतर बोलतो, येण्याच्या अगोदर आपल्याला जैविक असतं त्याचा चांगल्या पद्धतीने वापर करा, पण आल्यानंतर वैभव दादा आल्यानंतर बुरशी आल्यानंतर मागच्या वर्षी तुम्ही सोडलेला असेल तर काही प्रादुर्भाव झाला होता का, काही फरक पडला होता का?
मी सोडला असूनही कुठलाही प्रादुर्भाव त्याच्यावर झालेला नव्हता,
मग आता जे कृषी केंद्रवाले असेल, कंपनीवाले आले, लागण झाल्यानंतर बुरशी जे जेव्हा तुरामध्ये आल्यानंतर सुकते बा, आणि तेव्हा सोडून काही उपयोग होईल का?
कुठलाही उपयोग होणार नाही.
विन
बुरशी येण्याच्या आधी जर जे उपाय करता येतील तेवढेही उपाय करा, पण ते रासायनिक न करता जैविकच उपाय करा.
हां, जैविकचा जेवढा जास्तीत जास्त तुम्ही वापर करणार तेवढे हे जे बुरशा असतात, वाईट बुरशांना आळा घालून चांगल्या बुरशांची संख्या वाढेल आणि आपली जमीन ही सुपीक बनेल. पण वैभव दादा, एकच कडकडीची सर्व शेतकऱ्यांना एक विनंती सांगा तुम्ही की बुवा तुम्ही बुरशी लागल्यानंतर तुम्ही काहीही सोडलं तर त्याचा काही फरक पडेल का?
कुठलाही उपयोग नाही. रासायनिक कोणतंही सोडून उपयोग नाही किंवा जैविक सोडून कोणताही उपयोग नाही बुरशी लागल्यानंतर. फक्त याचा अतिरिक्त वापर, पाण्याचा वापर अतिरिक्त कमी करा.
सो लाग हां, तुम्हाला आता मी प्लॉटमध्ये आल्यानंतर काय सांगितलं सर्वात महत्त्वाचं?
सर्वात मुद्दा पहिला तुम्ही तो सांगितला, पाणी कमी करा, त्यामुळे जी जी बुरशी आहे ती जागेवरच थांबेल.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे ज्याही शेतकऱ्यांच्या बुरशा लागलेल्या होत्या त्यांना एक कडकडीची विनंती करून आपण सांगितलेलं होतं की सुरुवातीला तुम्ही ठिबकचा जे पाण्याचा वापर आहे ते कमीच ठेवा. त्याच्यानंतर जेव्हा तुमचा तुऱ्यामध्ये मका येईल, तुम्हाला एक आडं पाणी भरता आलं तेव्हाही भरा, आणि लहान मका असतो आपल्याला तेव्हाही आपल्याला एक पाड म्हणजे ठिबकचा वापर कमी करा, रात्रात पाणी सोडू नका. जेवढं या बुरशांना वाहक म्हणजे पाणी असतं, पाणीमध्येच ते ॲक्टिव्ह होत असतात, पाणीमध्येच त्यांची संख्या कोटी जीवाणूंमध्ये वाढत असते. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो एकच कडकडीची विनंती आहे, जर तुम्हाला आपल्या मका पिकामधील बुरशींचं नायनाट करायचं असेल तर आपल्याला आपल्या जमिनीतील बुरशांचा, चांगल्या बुरशांचा प्रमाण हे वाढवावं लागेल. गूळ, ताक, अंड, शेण, गोमूत्र आणि दही वगैरे असं मिक्स करून स्लरी बनवा, व्यवस्थित हलवा त्याला. पंधरा पंधरा दिवसांनी आपल्या शेतामध्ये गाडून वस्त्र गाळ काढून सोडा. मायक्रोरायझाचा वापर करा, ॲझोटोबॅक्टर जीवाणूंचा वापर करा. असे नाना प्रकारचे जे जीवाणू असतात तर अशा जीवाणूंचा जेव्हा आपल्या शेतामध्ये वापर होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना आपण कडकडीची विनंती करून सांगत असतो की आपल्या शेतात शेणखताचा जास्तीत जास्त वापर करा. शेतकरी मित्रांनो, शेणखतामध्ये जो बायोमास असतो जमिनीतला, जो ऑर्गॅनिक कार्बन असतो तो सगळ्यात सुधारत असतं. आपल्याला जास्त रासायनिक खतांकडे न वळता जैविक शेतीकडे वळणं हे खूप महत्त्वाचं आहे, तरच आपली ही जमीन ही पुढच्या पिढीसाठी टिकून राहील. तर शेतकरी मित्रांनो, बुरशीवर असे नवनवीन व्हिडिओ आपण याच्याही पुढे बनवत राहू. असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.